इंटरनॅशनल गोल्ड मेडलिस्ट योग शिक्षिका वृषाली गांधी संचलित राजयोग फिटनेस स्टुडिओला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल क्लासच्या वर्धापनाचे दिनानिमित्त महात्मा शिक्षण संस्था संचलित मूकबधीर विद्यालयाला भेट देऊन विद्यालयातील मूकबधीर मुलांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. तसेच सर्व मुलांना खाऊचे वाटपही करण्यात आले. यावेळी महात्मा शिक्षण संस्थेच्या सचिव सौ वैशाली चोरमले, सौ नीना कोठारी, राजेंद्र कोठारी, मूकबधीर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ वैशाली शिंदे, रोहित गांधी, जिनेशा गांधी इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना योग शिक्षिका सौ वृषाली गांधी म्हणाल्या की स्कूलमधील विद्यार्थ्यांना ब्लँकेट वाटप करण्यासाठी राजयोग फिटनेस स्टुडिओ वृषाली गांधी यांच्यातर्फे तसेच भूलरोग तज्ज्ञ डॉक्टर सौदामिनी गांधी, अंकुर हॉस्पिटल यांचे मोलाचे सहकार्य लाभले असून या सर्व कार्यामध्ये तसेच पाठीचा कणा बनवून कणखर उभारणारे महावीर कॉम्प्युटरचे प्रोप्रायटर श्रीमान रोहित नितीन गांधी व जिनेशा गांधी या दोघांचे विशेष आभार.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.